गंगापूर तालुक्यातील वजनापूर येथे पोटच्या मुलानेच वडिलांची निर्घृण हत्या केली आहे. दारू पिण्यासाठी पैसे दिले नाही म्हणून मुलाने लोखंडी खुर्ची घालून वडिलांचा निर्घृण खून केला. वजनापूर येथे शेतवस्तीवर राहणाऱ्या नंदू शेषराव चव्हाण वय 49 वर्षे आणि त्याचे वडील शेषराव रंभाजी चव्हाण वय 75 वर्षे यांचा दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याने लोखंडी खुर्चीने मारहाण करून निर्घृण खून केला असल्याची माहिती शिल्लेगाव पोलिसांनी दिली आहे. दरम्यान घरातील सर्व मंडळी ही काही कार्यक्रमानिमित्त बाहेरगावी गेलेली होती. त्यामुळे नंदूने वडील शेषराव यांना दुपारी 1 ते 1:30 वाजेपासून दारू पिण्यासाठी पैसे मागितले होते. मात्र वडिलांनी नकार दिला. यामुळे नंदूने रागाच्या भरात वडिलांना चापटबुक्क्याने मारहाण करत राहिला. त्यानंतर सायंकाळी डोक्यात लोखंडी खुर्ची घातल्याने शेषराव यांचा मृत्यू झाला. मात्र सदर घटना शुक्रवार रोजी उघडकीस आली. आजोबाचा खून करणाऱ्या बापाविरोधात आकाश नंदू चव्हाण वय 28 वर्षे याच्या फिर्यादीवरून शिल्लेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान सदर घटनेची माहिती शिल्लेगाव पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक सलीम चौस, उपनिरीक्षक नजीर शेख, श्रीकृष्ण दाने व हनुमंत सातपुते यांनी तत्काळ वजनापूरला शेतवस्तीवर असणाऱ्या गट क्रमांक 28 मधील घटनास्थळी पोहोचत भेट दिली. यासोबतच घटनास्थळी पाहणी केली असता आरोपीने धूम ठोकली होती. मात्र पोलीस कॉन्स्टेबल हनुमंत सातपुते यांनी कपाशी व हरभरा असलेल्या शेतात आरोपीचा सिनेस्टाईल पाठलाग केला व आरोपीच्या मुसक्या आवळून बेड्या ठोकल्या. सदर घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक नजीर शेख हे करीत आहेत.